jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ सध्या विविध मुद्द्यांवर नियमितपणे राजकीयदृष्ट्या केंद्रस्थानी राहत आहे. रोज नवनवीन घडामोडी पाहावयास मिळत आहे. रविवारी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांनी कर्जत शहरात मोजक्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या घरी भेट दिली. त्यामुळे आमदार रोहित पवार यांच्या विरोधात पवार कुटुंबियातीलच उमेदवार उभा राहतो की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली शेवगाव तालुक्यातील नागरिकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन आरोपींना उत्तर प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. आरोपींना शेवगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. हरिभाऊ गणपत अकोलकर, महेश दत्तात्रय हरवणे असे अटक केलेल्या इसमांची नावे आहे. आरोपींनी भायगाव येथील राजेंद्र रामराव आढाव व इतरांची शेअर मार्केटमध्ये जास्तीचा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवीत 65 लाखांची फसवणूक केली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी आजवर 3000 कोटींच्या वर निधी आणला असून मतदारसंघातील विविध गावांच्या विकासासाठी पुन्हा एकदा विविध योजनेतून 2.15 कोटी निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. नागरी सुविधांसाठी विशेष अनुदान योजनेअंतर्गत प्रत्येकी 25 लक्ष याप्रमाणे एकूण 75 लक्ष निधीच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. या निधीतून सुरेगाव येथील बाजारपेठ विकास करणे, गावांतर्गत रस्ता करणे व कोकमठाण येथील बाजारपेठ विकास करणे या कामाचा समावेश आहे. गणेशवाडी येथील लोकरे वस्तीसमोर भरधाव वेगात ट्रकने मोटारसायकलला धडक दिली. त्यामुळे शीला बाळासाहेब पालवे जागीच ठार झाल्या. त्यांचे सासरे राधाकिसन सोन्याबापू पालवे जखमी झाले. सोनई पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. रात्री उशिराने गुन्हा दाखल होईल असे फौजदार सूरज मेंढे यांनी सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दुचाकी व टेम्पोच्या अपघातात शहरातील वकील संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट विजयराव उर्फ पोपटराव जगन्नाथ काकडे यांचा मृत्यू झाला. हा अपघात रविवारी दुपारी 1:40 सुमारास शेवगाव पाथर्डी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर झाला. या प्रकरणी ॲडव्होकेट शिवाजीराव जगन्नाथ काकडे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांनी काल कर्जत जामखेड मतदारसंघाचा दौरा करून महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचवल्या आहे. आमदार रोहित पवार यांच्या विरोधात ते विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली. आमदार रोहित पवार यांच्या विरोधात पवार कुटुंबियातीलच उमेदवार उभा राहतो की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात यंदाच्या विधानसभा निवडणुकीत रंग भरण्यास सुरुवात झाली आहे. आमदार रोहित पवार यांना घेरण्यासाठी विरोधी पक्षासह मित्रपक्षही सरसावले आहे. नुकतेच महाविकास आघाडीतील काँग्रेस उद्धव सेना गटाने स्थानिक कार्यकर्त्यांच्या बैठका घेत मतदारसंघावर दावा ठोकला आहे. श्रावण महिना सुरू असल्याने विविध ठिकाणी सप्ताहाचे कार्यक्रम सुरू आहे. दरम्यान आता ahmednagar जिल्ह्यातून एक बातमी समोर येत असून भर काल्याच्या कीर्तनात मृदुंगाचार्य यांच्या पत्नीसह सासू सासऱ्याने मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना शेवगाव तालुक्यातील कोनेशी येथे हरिनाम सप्ताहात काल्याचं कीर्तन सुरू असताना घडली. मच्छिंद्र नामदेव बडे असे या मारहाण झालेल्या मृदुंगाचार्याचं नाव आहे. बडे यांच्या फिर्यादीवरून त्यांच्या पत्नीसह सासू सासरे व मेहुण्यांविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ahmednagar जिल्ह्यातील नेवासे येथील घाडगे पाटील शाळेजवळ एका व्यावसायिकाला चिरडण्याचा प्रयत्न झाला. अंगावर बोलेरो घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपी विरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शांतनू पोपट वाघ असे या खडी क्रशर व्यावसायिकाचे नाव असून ते गंभीर जखमी झाले आहे. याबाबत शांतनू वाघ यांची चुलत बहीण श्रुती सौरभ पोखरकर यांनी फिर्याद दिली आहे. शांतनू वाघ यांचा खडका फाटा येथे खडी क्रशरचा व्यवसाय आहे. शुक्रवारी नेहमीप्रमाणे सकाळी 9:30च्या सुमारास खडका येथे असलेल्या खडी क्रशरवर जाण्यासाठी ते दुचाकीने निघाले होते. राहुरी तालुक्यातील मुस्लिम बांधवांच्या वतीने रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करावी यासाठी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात ठिय्या आंदोलन केले. श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथे रामगिरी महाराज यांच्यावर धार्मिक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल देशद्रोहाचा गुन्हा तसेच मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्याबद्दल योग्य त्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो मुस्लिम बांधव या आंदोलनात सहभागी झाले होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.